नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मायाही सर्वांसमोर कबीरला विचारते की असं काय नातं आहे की कबीर तू तिची इतकी बाजू घेतो. तेव्हा कबीर म्हणत असतो की या जगातील सर्वात सुंदर नातं असं आमच्यामध्ये आहे. गुंजा आणि माझ्यामध्ये जीवाभावाचं नातं असून मैत्रीचं एक सुंदर नातं आहे. तर गुंजा कबीरकडे बघत असते. मृण्मयीला खूप राग येतो आणि रागाने ती कबीरला विचारते की गुंजा तुझ्यासाठी इतकी स्पेशल आहे का? तेव्हा कबीर म्हणतो की ती मैत्रीण आहे माझी, निस्वार्थपणे तिने माझा जीवसुद्धा वाचवला, मग एवढंसं कारण तिची बाजू घेण्यासाठी पुरेसं नाही का तुम्हाला? तेव्हा मृण्मयी रागाने कबीरला म्हणते की परवापर्यंत तर ती तुझी मैत्रीण नव्हती, कारण तो तुझ्यावर किती रागवत होता, कसा राग व्यक्त करत होता. या 2-3 दिवसामध्ये तुमच्यामध्ये नेमकं असं काय घडलं की मोलकरीण डायरेक्ट तुझी मैत्रीणच झाली? तेव्हा माया लगेच कबीरला म्हणते की का बोलती बंद झाली तुझी आता? तिने साधा प्रश्न तुला विचारला आणि तुला हा प्रश्न जर अवघडच वाटत असेल तर मी तुला दुसरा प्रश्न विचारते. तर रागाने ती म्हणते की खरंच तू मृण्मयीबरोबर लग्न केले की लग्नाचं नाटक केले मृण्मयीबरोबर? तेव्हा मधू म्हणते की वहिनी हे सर्व काय बोलता तुम्ही? तर माया म्हणते की मग तुम्हीच विचारा की कबीर कॉलेजच्या फेस्टिवलमध्ये मृण्मयीसोबत का गेला नसेल? स्पेशल कपलचे पाससुद्धा आले होते, इन्व्हिटेशन होते, परंतु तरीसुद्धा कबीर मृण्मयीसोबत गेला नाही. आणि ते सुद्धा जाऊन द्या, लग्नानंतर हनीमूनला का गेला नसेल तो मृण्मयीसोबत? तेव्हा सर्वेश्वरला सुद्धा मायाचा राग येतो आणि हा सर्व विषय काढण्याची ही वेळ आहे का असे रागाने तो म्हणतो. तेव्हा माया सर्वेश्वरला म्हणते की एक मिनिट, तू मध्ये बोलूच नको, कारण माझी मृण्मयी हनीमूनला जाण्यासाठी इतकी एक्सायटेड होती, परंतु तरीसुद्धा कबीरने तिच्यासोबत हनीमूनला नाही कॅन्सल केला. माझ्या मृण्मयीची इतकी छोटीशी अपेक्षा आहे की तिच्याबरोबर थोडासा तरी वेळ कबीरने घालवा, तरीसुद्धा तिची ती अपेक्षा तो पूर्ण करू शकत नाही का? कोणी काहीच उत्तर देत नाही. तेव्हा माया म्हणते की का गप्प बसलात, प्रश्नाचे उत्तर नाही का, की ढोंग करता तुम्ही सर्वजण मिळून? आणि ही गुंजा गुंजा प्रश्नाचे उत्तर आहे आणि त्या गुंजामुळे तुमचा मुलगा माझ्या मुलीकडे म्हणजे लग्नाच्या बायकोकडे सुद्धा दुर्लक्ष करतोय, कारण याचा वेळ सर्व त्या गुंजासोबतच जात असतो, म्हणून माझ्या मृण्मयीला तिच्याबरोबर याने वेळ घालवावा म्हणून त्याच्यापुढे हात पसरावे लागतात. कबीरला मात्र खूप राग येत असतो आणि इतर सर्वांना सुद्धा. तेव्हा माया लगेच गुंजाजवळ येते आणि तिला रागाने धरून तिच्या हाताला खूप त्रास होत असतो तरी हाताला धरते आणि काय गं, का त्या कबीरच्या मागे पुढे करत असते, माझ्या मृण्मयीच्या आयुष्यामध्ये येते. मधू म्हणते की अहो वहिनी तिचा हात दुखतो, हात सोडून द्या. तेव्हा कबीर पुढे येतो आणि रागाने मायेला म्हणत असतो की तिचा हात दुखतोय, तिचा हात सोडा, आणि रागाने तो मायेला मागे करतो. तेव्हा माया लगेच ही कबीरला म्हणत असते की बघितलेस का तुमच्या सर्वांनी, मोलकरणीचा थोडासा हात मी धरला तर लगेच त्याला वाटले की हिचा हात खूप दुखवेल, लगेच तिच्या काळजीने पुढे आला. मृण्मयीचं दुखलेलं मन याला दिसत नाही, ह्या लग्नाला अर्थच काय?
जिथे बेसिक अशा गोष्टी नवरा बायकोला देऊ शकत नाही. आणि मधुला म्हणतात की काय मधुश्री ताई, लग्न म्हणजे एक पवित्र बंधन असतं असे तुम्ही मानतात. तुम्ही तर म्हटला होतात की नवरा बायको विश्वासाच्या धाग्याने बांधले जातात. कुठे गेला तुमचा तो विश्वास या लग्नामध्ये? म्हणजे कबीर आणि मृण्मयीमधला विश्वास कुठे गेला? तेव्हा कबीर म्हणतो की मामी, मग तुम्ही हे सर्व सांगा, कोणी कोणावर विश्वास ठेवला आणि कोण कोणावर विश्वास ठेवायला तयार नाही. माया म्हणते की मी मी. तेव्हा कबीर म्हणतो की हो, तुमचा त्या गुप्तहेरच्या सांगण्यावर विश्वास असेल. तेव्हा सर्वेश्वर विचारतो की गुप्तहेर? कुठला गुप्तहेर आणि कुणाचा गुप्तहेर? तर मायाची बोलती बंद होते. तेव्हा कबीर सर्वांसमोर म्हणतो की गुंजा आणि माझ्यावर डोंगरवाडीमध्ये लक्ष ठेवण्यासाठी माया मामीने एक गुप्तहेर पाठवला होता, म्हणजे एक माणूस. सर्वांना मात्र ते ऐकून धक्का बसतो. तर सर्वेश्वर रागाने मायाला विचारतो की हे सर्व काय आहे, कबीर काय म्हणतो? तेव्हा माया म्हणत असते की हो, मला ते सर्व करावे लागले. सर्वेश्वर रागाने म्हणतो की माया, हा सर्व काय प्रकार लावला तू? आपल्या जावईच्या मागे वॉच ठेवण्यासाठी एक माणूस पाठवला का? आणि हे सर्व करताना तुला लाज कशी वाटली नाही? इतक्या खालच्या पातळीला तू जाऊच कशी शकते? तेव्हा माया रागाने सर्वेश्वर समोर येते आणि सर्वेश्वरला म्हणते, आणि खालच्या पातळीला मी नाही तर डोंगरवाडीला गेलेली माणसे जातात. आणि काय रे, तू तिथे गेल्यानंतर काय दिवे लावले होते हे तू विसरलास का? आणि डोळे उघडून लक्ष दे की तुझा हा जावईसुद्धा तुझ्याच पावलावर पाऊल टाकून चालतोय. तेव्हा सर्वेश्वरला राग येतो आणि सनकन अशी तो मायाच्या कानाखाली मारतो. तेव्हा सर्वांना धक्काच बसतो. तर माया रागाने म्हणत असते की डोंगरवाडीला तू जाऊन माझं आयुष्य जसं बर्बाद केलं तसं मी माझ्या मुलीचं नाही होऊन देणार. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की बाद झाले माया आता. तेव्हा मृण्मयी पुढे येते आणि बाबा, तुम्ही आईवर हात उचलला, तुमच्याकडून मला हे अपेक्षित नव्हते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अगं, तुझी मम्मा अशी चुकीचं बोलते, त्यामुळे हे सर्व करावे लागते. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की मग तुम्ही चार चौघात असे तिच्यावर हात उचलला, तिच्या मुलीची काळजी वाटते, मग त्याचं हे बक्षीस तुम्ही तिला दिले का? या गुंजाच्या स्वागतासाठी अख्खं घर तुमच्या मुलीला विसरलं हे मम्माला जाणवलं, तिला ते चुकीचं जाणवलं म्हणून तुम्ही तिच्यावर हात उचललात. तेव्हा मायासुद्धा रागाने आपल्या गालाला हात लावत सर्वेश्वरला म्हणत असते की त्या दीड दमडीच्या मोलकरणीसाठी आज तू माझ्या कानामागे मारलीस. माझ्यावर हात उचलण्या अगोदर डोळे उघडून जर बघितले असते तर कदाचित तुला समजले असते. ही सर्व लोक त्या दीड दमडीच्या मोलकरणीची लायकी नसताना तिला जो शिरा भरवतात आणि हीच मोलकरीण तुझ्या मुलीच्या संसारामध्ये विष कालवते आणि तुझा तो जावई या दीड दमडीच्या मोलकरणीला डोक्यावर घेऊन मिरवतोय, हे तुला का दिसत नाही? आणि तुझी मुलगी या घरामध्ये मान खाली घालून उभी आहे.
आणि ते ऐकून गुंजाच्या डोळ्यामध्ये मात्र पाणी येत असते. तेव्हा ती आपलं पाणी पुसते आणि माया मॅडमकडे पुढे येते आणि उगाच मैत्रीच्या नावा त्याला बोल लावू नकास. माणसाचं मन जर निर्मळ असेल तर त्याला कोणत्याही नात्यामध्ये वाईटपणा हा दिसत नाही आणि ज्याला कावीळ झालेली असते त्या माणसाला सर्व दुनियाच ही पिवळी दिसत असते. तुमच्या मनामध्ये संशयाचं भूत आहे म्हणून ते भूत तुम्हालाच पछाडते. तीच ती माणसं आणि त्या माणसांना ते मैत्रीचं नातं एक सुंदर दिसतं, परंतु तुमच्या मनामध्ये गढूळपणा आहे म्हणून ते तुम्हाला गढूळ दिसते. साहेबांनी एकदा तुम्हाला सांगितले की मैत्री आहे, मैत्री तर पानाफुलात दगड गोट्यामध्ये सुद्धा असते, म्हणून तुम्ही काय इतका मोठा पहाड रचता? तेव्हा माया गुंजावर रागवते आणि गावंढळ शिमडी मुलगी तू मला शिकवतेस का हे सर्व? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की माया शांत हो. आणि गुंजा एकदम बरोबर बोलते, स्त्री पुरुषामध्ये मैत्रीचं नातं होऊ शकत नाही असा नीच विचार तू करतेस का? दिवसेंदिवस तुझ्या ह्या लाजीरवाण्या वागण्याने मला मान खाली घालावी लागते. आणि रागाने तो मायाचा हात धरून तिला घरी चल म्हणत असतो. तेव्हा माया आपला हात झिडकारते आणि मी तुझ्यासोबत कुठेही येणार नाही असे सांगते. जो काही तमाशा करायचा असेल तो घरी गेल्यानंतर कर असे बोलून तो रागाने मायाला तिथून घेऊन जातो. मृण्मयीला तर खूपच राग आलेला असतो. तर मधू ही गुंजाला समजावते. मधू म्हणते की गुंजा तुझी यामध्ये काही चूक नाही. तेव्हा सुबोधसुद्धा म्हणतो की तू काही मनाला वाईट वाटून घेऊ नकोस, कारण त्या मायामामी तशाच आहेत, त्यांना आरडाओरडा आणि राहाडा घातल्याशिवाय जेवणच पचत नसेल, तू त्याकडे दुर्लक्ष कर. तेव्हा विजय म्हणते की जाऊन दे ते सर्व आणि आपल्या गुंजाची रेशीम नवीन खोली तयार झाली की नाही असे विचारते. तर मृण्मयीला खूप राग येत असतो. तेव्हा कविता म्हणते की हो आई, सर्व तयारी झाली. तेव्हा रेशीम म्हणते की हो गुंजाताई, एक छान सरप्राईज तुमचं वेटसुद्धा करते, त्यामुळे तुम्ही रूममध्ये चला. आणि सर्वजण गुंजाला वरती रूममध्ये घेऊन जातात. तर मृण्मयीचा खूपच जळफळाट होतो. गुंजाची रूम मस्त सजवलेली असते आणि ती रूम बघून गुंजा म्हणते की नाही नको येते. तेव्हा लगेच विजय म्हणते की नाही, तू आत्ता याच रूममध्ये काही दिवस तुला राहावे लागणार. तेव्हा रेशीम तिला मस्त असा फुलांचा बुके देते आणि सर्वजण गुंजाचे खूप कौतुक करत असतात. तेव्हा विजय म्हणत असते की गुंजा तुझ्यासाठी कितीही आम्ही काही केले तरी ते कमीच आहे. तेव्हा गुंजाच्या बेडवर फुलांच्यामध्ये तिचं welcome केलेलं असतं तर ते नाव असते. तर सुबोध म्हणतो की बघितलेस का, तुम्ही फुलामध्ये जरी नाव लिहिले तरी ती ही मुलगी वाचू शकते. मधूच्या लक्षात येते की मृण्मयी येथे दिसत नाही आणि ती लगेच कबीरला विचारते की कबीर, मृण्मयी का आली नाही, रुसली वगैरे नाही ना ती? घरामध्ये इतकी चैतन्य आहे, मग नवीन सून तर सून कशामध्येच नाही. तेव्हा मधू म्हणते की मी जरा मृण्मयीला बघून येते. तेव्हा मधू बाहेर येते तर भास्कर काका आणि अशोकदादा म्हणतात की गुंजा आता व्यवस्थित आराम करायचा आणि आपण सुद्धा आता गुंजाला आराम करून देऊयात आणि बाहेर जाऊयात. तेव्हा सुबोधच्या लक्षात येते आणि आपल्या खिशातून तो एक कॅडबरी काढतो आणि गुंजाला देत म्हणतो की हे सर्व तुला मुलांनी दिले, कारण त्यांनी त्यांची चेटकीण परत आली म्हणून. आणि सर्वजण बाहेर निघून जातात. तर लगेच कबीर म्हणतो की गुंजा बस ना. गुंजा म्हणते की अहो हे सर्व कशाला? तेव्हा कबीर गुंजाला thank you बोलतो. तर गुंजा म्हणते की thank you कशाला साहेबा? तेव्हा कबीर म्हणत असतो की माझ्या घरच्यांच्या चेहऱ्यावर आज जी तुझ्यामुळे स्माईल आहे त्यामुळे. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा तुम्हीच मगाशी म्हटले नी आपल्यामध्ये मैत्री आहे. तेव्हा कबीर म्हणतो की मग काय? गुंजा म्हणते की मग तुम्ही मैत्रीमधला वसूल विसरले वाटतं. तेव्हा कबीर विचारतो की काय? तेव्हा मागं मी एक फिल्म बघितली होती आणि त्यामधील तो हिरो म्हटला होता की दोस्तीमध्ये नो सॉरी आणि नो thank you. कबीरला सुद्धा खूप हसू येते आणि गुंजाला सुद्धा. आणि कबीर गुंजाला आराम कर असे बोलून बाहेर येतो. तर इकडे मृण्मयी ही रागाने लाल झालेली असते. तिला सर्व मायेचे बोलणे आठवत असते. आणि त्याच वेळेस मधू ही मृण्मयीच्या रूममध्ये येते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात मृण्मयी रागाने आतू प्लीज मला कोणताही दिलासा देण्याचा प्रयत्न करू नकोस असे रागाने म्हणते आणि कबीर हे सर्व बघतो. मधू म्हणते की अगं मी तुला कोणताही दिलासा नाही देत. तर मृण्मयी ही रागाने म्हणते की मग सल्लासुद्धा देऊ नकोस. आणि रागाने ती मधूला तेथून निघून जाण्यासाठी सांगते, नाहीतर मी तुला काहीही बोलून बसेल. तर कबीरला सुद्धा खूप राग येतो. मधू म्हणते की तुला जे बोलायचे ते बोल, मला सर्व काही चालेल. आपल्या माणसाकडे मन मोकळं नाही करायचं तर कुणाकडे करायचे? तेव्हा मृण्मयी म्हणते की आपलं माणूस या घरामध्ये कोण माझं आहे? मधू म्हणते की मृण्मयी हे सर्व काय बोलते, तू या घरची सून आहेस, लक्ष्मी तू या घरची. तेव्हा मृण्मयी म्हणते की पण तुमच्या वागण्यावरून हे सर्व वाटत नाही. गेल्या काही दिवसापासून तुम्हाला गुंजापुढे कोणी दिसत नाही. तेव्हा मधू म्हणते की अगं इतक्या मोठ्या संकटातून ती वाचून घरामध्ये आली. तेव्हा मृण्मयी म्हणते की मग काय करू, रोज तिच्यावरून आपल्या घरामध्ये काहीतरी वाद होत असतात आणि आज तर तिच्यावरून बाबांनी मॉमवर हात उचलला. बाबा आणि मम्मा यांच्यामध्ये भांडण हे होतच असते, असा त्यांचा पर्सनल मॅटर आहे, ते समजून आपण तो बाजूला ठेवू. परंतु त्या गुंजाला काय गरज होती मम्मा पुढे हे सर्व बोलण्याची? बघितलेस का ती किती चुरूचुरू मम्मा पुढे बोलत होती. किमान वयाचा तरी तिने मान राखायला हवा होता. परंतु प्रॉब्लेम ती कशी वागते हा नाहीच आणि कोणीच तिला काहीच बोलत नाही. तुम्हाला तिचं वागणं बोलणं काहीच दिसत नाही. आत्ता तू माझी समजूत काढण्यासाठी आली, पण त्या अगोदर तू आतू तिला समजायला हवे होतं. मधू म्हणते की अगं रागाच्या भरात ती हे सर्व बोलली असेल, तसे नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की मग ठीक आहे, मी सुद्धा रागाच्या भरात तुला वाटेल ते बोलते, ते तुला चालेल का? आणि तुमचं सोडा, ज्या माणसाच्या जीवावर ज्याच्या जबाबदारीवर मी या घरामध्ये आले त्याचं काय? आणि खरं तर हे सर्व त्याच्यामुळेच घडते.
सगळ्याचं त्याला काहीच वाटत नाही. तर ते ऐकून कबीरला सुद्धा खूप धक्का बसतो आणि मृण्मयीचा राग येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर गुंजाला म्हणत असतो की तू खरंच खूप निर्मळ आणि निस्वार्थी आहे, त्यामुळे मला तुझा खरंच खूप अभिमान वाटतो. त्यानंतर इकडे मृण्मयी रागाने म्हणत असते की माझ्या प्रेमात आणि अधिकारामध्ये मला कोणीही भागीदार खपणार नाही, जे माझं आहे ते मला मिळायलाच पाहिजे. तेव्हा इकडे गुंजा कबीरला सांगत असते की प्रेम जसे मिलनात असते तसे ते त्यागात सुद्धा असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.